मग प्रीती आज करायचे ना तू मौला नसताना स्वयंपाक.
Hello, good morning.
होय.
सकाळी सकाळी आम्ही इकडं मस्त टेरेसवर आलेलो आहे आणि तुम्हाला ना खूप छान अशी गोष्ट मी दाखवते. पहा आता, हे पहा, सुगरणीचे खोपे आहेत आपल्या गच्चीवर. उडून गेले ते त्याच्यामधून जेव्हा डोका होत होता ना तेव्हा खूप सुंदर वाटत होतं.
वर येते.
एक वर आहे तिकडं, हे पहा इकडं खाली. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला है ना.
हम्म.
हे बाली कसं उलटा खोपा बनवलेला राहतो त्यांनी.
हम्म.
आणि तुम्ही बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ग्रो बॅग्स कुठून घेतल्या, तर त्या मी शोरून घेतलेल्या आहेत. मी त्याची लिंक मला भेटली तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि दुसरी गोष्ट, हे अळूचे पानं तुमच्यासोबत मी शेअर केले होते ना मागच्या वेळेला, तर ते कसे लावले ते पण मी तुम्हाला सांगते बा. आणि आज आपण आहे ना गार्डनमधल्या शेंगा तोडण्यासाठी आलो इकडे वरती. आणि मस्त अशा चवळीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवते मी कशा आहेत ते. हे पहा.
थोडं
हम्म.
थोडं.
आणि याच्या आधी पण आहे ना एकदा ह्या शेंगा तोडल्या गेल्या बरं का, तेव्हा आहे ना जास्त शेंगा निघाल्या होत्या. आणि आता परत आता शेंगा आलेल्या आहे आणि अजून छोट्या छोट्या ज्या आहेत ना त्या आम्ही तशाच राहू देणार आहे, म्हणजे थोड्या मोठ्या झाल्या वगैरे की तेव्हा मग तोडू त्या. आणि असं कसं असतं म्हणजे घरी जे आपण लावलेलं असतं ना त्या शेंगा खाण्याचा आणि त्या तोडून म्हणजे ताज्या ताज्या आपल्या गार्डनमधल्या त्याचा आनंद खूप वेगळा असतो. आणि यांना सगळ्या प्रकारच्या शेंगा असतात ना त्या आवडतात, मुगाच्या, उडदाच्या, चवळीच्या, तुरीच्या सगळ्या शेंगा आवडतात. मग आम्ही ना असे दोन तीन दोन तीन रोपं असे लावलेलेच राहू देतो शेंगांचे, म्हणजे बरोबर त्या सीझनमध्ये त्यांना असं तोडून खाता येतं. तसं आपण विकतचे आणू शकतो, पण मग आहे ना इथल्या इथं एक दोन शेंगा असं तोडून खाण्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. आणि हे पहा इकडं हे अळूचे पानं आहेत. यांच्याबद्दल तुम्ही विचारलं होतं की अळूच्या पानाचं काय लावावं लागतं, तर त्याचं आहे ना कंद असतो पा, तुम्हाला दाखवते, एखादा निघेल तो. हे पहा, असं असतं त्याचं. असं हे कंद आपण लावला ना तर लगेच ते पूर्ण जगून जातं. तर हे परत लावून देते मी.
माझ्या सासूबाईंनी लावलं होतं हे अळूचे पानं, त्यांनी आणले होते कुठून तरी आणि त्याचे कंद लावले होते, तर असे पसरले होते मग ते इथं ह्या कुंडीत पण आणि तिकडं पण आहे पहा तिकडं समोर. आणि बाकीच्या कुंड्या अशा इकडं वर ठेवल्या आहेत आता. जेव्हा मी लहान होती ना, मला वाटतं चौथीला असताना आम्हाला एक धडा होता मराठीच्या पुस्तकामध्ये, डॉक्टर सलीम अली असं म्हणून, आणि ते ना पक्षी निरीक्षण होते, निरीक्षक होते आणि त्यांनी खूप साऱ्या पक्ष्यांचं निरीक्षण केलेलं होतं जंगलामध्ये वगैरे असं. आणि ह्या पक्ष्यांना बघून, चिमण्यांना बघून आहे ना मला त्यांच्याच तो पूर्ण धडा आठवतो डोळ्यासमोर. झाले का एवढ्या निघाल्या पहा आपल्या गार्डनची कमाई. हे पण इकडे दोन, हे पण एक, ती पिवळी पण. हां, पर किती चिमण्या येत आहेत तिथं. सुगरण म्हणतात ह्या पक्षाला, सुगरण. बहिणाबाईंची कविता आहे ना एक. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने जीव झाडाला टांगला. अशी खूप छान अशी कविता होती ती, आम्हाला चौथीला होती मला वाटतं. इकडं भुईमुग लावलेला आहे पहा, ही तूर आहे. चला आता एवढ्या शेंगा निघाल्या पहा. आता बाकीच्या ज्या ओल्या ओल्या आहेत ना ते खायलाच आवडतात त्यांना, त्याच्यामुळे आम्ही लावलेले असतात थोडं थोडे, म्हणजे असं कोळ्या कोळ्या खायला वगैरे असं म्हणून. दोन दिवसापासून म्हणते मी तोडायला येऊ असं, पण ते पिवळ्या होऊन गेल्या बाकीच्या, येणंच झालं नाही वरती असं. तर आता शेवटी ते म्हटले म्हणे चला आता मीच तोडतो <laughs> आणि तुला तू घे म्हणे व्हिडिओ, तुझं काय घ्यायचं तर. चला मग आता खाली जातो आणि अजून चहा वगैरे आंघोळी सगळं राहिलेलं आहे आमचं. तर चला मग असं आता खाली जाऊ वाटत नाही, वरती इतकं छान. अजून मला आहे ना वरती मस्तपैकी टेरेस गार्डन बनवायचं आहे, असं ते भाजीपाला वगैरे लावायचं आहे. तर बघू आता कधी जमतं. काय झालं? फुलं,
इकडून
हां फुलं दाखवते तुम्हाला. हे पहा, हा बाकीचा वेल आहे ना पूर्ण छाटून टाकला आहे आपण आता इथं खाली पहा आपली बंगळी. तर असं काहीसं आहे सकाळ सकाळचं वरचा व्ह्यू, तर खूप सुंदर आहे. आणि मला आहे ना इकडे ते ट्रेमध्ये वगैरे मस्त कोथिंबीर वगैरे लावायची, तर लवकरच मी शेअर करेल तुमच्यासोबत. काल मी खत बनवलं ना ते तर पाहिलंच तुम्ही, तर त्या खतामध्येच आपल्याला लावायचे आहेत भाजीपाला वगैरे. तर चला निघूया आता खाली. चलायचं ना शंभू, इकडे बघ.
शंभू इकडे बघ.
ओ हो
आहा.
<laughs>
तुला आरसा दाखवतो तुला.
त्याचा वाढदिवस कधी माहिती आहे का?
हम्म.
एकोणावीस फेब्रुवारीचा.
अरे वा,
इकडे बघा, झाडं झाडं बघतो तो, छान गार्डन छान बघतो तो. शेजारच्या ताईंचा पुतण्या हा शंभू. शंभू, त्याला पण मावचीच आठवण आली. कुटी कुटी.
गरम होतं वाटतं ते. लावलं पंखा.
चला पंखा लावायचं चालू आहे बागल साहेबांचं.
मावशी काय आवाज येतोय तुला? काय का गडबड करते? नाही शंभू, येत जाय तू रोज खेळायला. हम्म?
हम्म रोज येत जा.
प्रीती, अरे वा, बाळा धरून स्वयंपाक.
हा
माऊच्या वेळेस असंच करायचे तो पूर्ण स्वयंपाक.
हो ना, केशव माऊ दोघ जण आहे ना, त्यांना असं कडेवर धरूनच स्वयंपाक करायचे.
ए शंभू, इकडे बघ शंभू.
असेच गाल होते ना आपले कृष्णाचे.
असे गाल होते, केस थोडे जास्त होते याच्यापेक्षा.
डुबू डुबू. हा जावळं खूप होतं तिला.
हम्म.
मस्त
आणि असेच होते.
असं स्वयंपाक करायची एका हाताने आणि पोळ्या पण तशीच लाटायची. थोडे मोठे झाले ना त्याच्यानंतर काय करायची, इथं किचन ओट्यावर असं बसून द्यायची त्यांना आणि मग स्वयंपाक करायची. कणिक देऊन द्यायची खेळायला, काही देऊन द्यायची. तू येत जा आता, हा तुला धरून स्वयंपाक करत जाईल मी, ठीक आहे? शंभू शंभू कुठे बघतोय, कुठे बघतोय तू?
कुठं लक्ष, कुठं लक्ष आहे तुझं? कॅमेऱ्याकडे नाही बघायचं तुला.
हम्म आपले विचार कुठे बी जातात मग ते.
मग ते घरात ते मग दोघं मायले का काय सांगायचे, केस कापले आजारी पडले, केस कापले आजारी पडले. मग तधीपासून मी विषय बी काढत नाही, सांगत नाही काय केस कापायचे. पण त्यांना आता महिन्यापासून दोघं जणांना काय भूत घुसून गेलं.
आज जरा पार्लरमध्ये पण गर्दी होती आणि दोन तीन मोठ्या केसांच्या कटिंगा झाल्या. म्हणजे खूप जणांनी मोठे केस होते त्यांचे, डायरेक्ट ते कट केले. तर साहजिक असतं ते, ज्यांचे मोठे केस असतात त्यांना केसांचा कंटाळा असतो आणि ते केस कट करतात. आणि ज्यांचे लहान केस असतात त्यांना केस वाढवण्यासाठी ते वेगवेगळे शॅम्पू, हेअर ऑइल वगैरे असे लावत असतात.
तर ठीक आहे, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. थोडंसं पण काही तुम्हाला व्हिडिओमधलं आवडलं असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि कमेंट्ससुद्धा करा. तुमच्या कमेंट्सला मी नक्कीच लवकरच रिप्लाय देत राहील असं मी ठरवलं आहे. आता आधी तुमच्या कमेंट्सवर व्हिडिओ बनवत जाईल असं. तर चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.